हे जे गांडूळ खत केलं आहे ना, ते आम्ही आमच्या शेतामध्येच आहे. ही आमची ज्वारी आहे. इथे आमच्या गाया आहेत. ह्या यमुना आणि जमुना कशा बसलेत. ह्या दोन गाया आहेत. आमचं शेतामध्ये जे एक मी रूम काढली आणि शेतामध्येच गांडूळ खताचा प्रकल्प सुरू केलेला आहे. तर हे शेतामधलं गांडूळ खत आहे ना, हे पहा. इथे आमची आपली भारतभूमीची जे आराध्य दैवत तुळस मानतात ना, ती छोटीशी तुळस आहे. इथे यमुना आणि जमुना दोन्ही गाया बसलेल्या आहेत. त्यांची नावं ठेवलेत आम्ही यमुना जमुना. आणि हे आमचं गांडूळ खत प्रकल्प. तर हे गांडूळ खत प्रकल्प आहे ना.